उरण ओएनजीसीमध्ये पुन्हा एकदा स्फोट. उरण ओएनजीसी गॅस प्रोसेसिंग प्रकल्प परिसरात सोमवारी स्फोट होऊन भीषण आग लागली. ही आग सर्वत्र पसरत गेल्यामुळे परिसरातील नागरिकांचे नुकसान होऊन स्फोटामुळे अनेक घरांच्या काचा फुटल्या. या स्फोटाच्या आवाजामुळे संपूर्ण परिसर दणाणून निघाला. ओएनजीसी गॅस प्रोसेसिंग प्रकल्प येथील स्फोट हा गॅस पाईपलाईन गरम झाल्याने घडला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच ओएनजीसीचे अग्निशमन पथक तसेच संकट व्यवस्थापन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाने अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. आग आणखी भडकण्याची शक्यता लक्षात घेऊन प्लांटच्या आजूबाजूचा परिसर तातडीने रिकामा करण्यात आला असून सुरक्षा कारणास्तव गॅस पुरवठा तात्पुरता बंद ठेवला आहे. वारंवार घडणारी गॅस गळती, स्फोट आणि आगीमुळे उरण व परिसरातील नागरिकांच्या जीवास व मालमत्तेस गंभीर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे दुर्घटनेबाबत सखोल चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी व सुरक्षेच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.